खुश खबर, खुश खबर. श्री जावल सिद्धनाथ यात्रा, पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा, शुक्रवार दि.25/04/2025 रोजी दुपारी ठीक 4 वाजता एक ऐतिहासिक कुस्ती मैदान. एक नंबरला प्रवीण शेरकर रहिमतपूर विरुद्ध विजय बिचुकले गंगावेश तालीम कोल्हापूर. विश्वजित रुपनर खंडे राजुरी विरुद्ध मंगेश माने. पैलवान नाता पवार विरुद्ध पैलवान दत्ता बोडरे. प्रेक्षणीय कुस्ती होणार आहे. पैलवान शंभू जगदाळे, पेडगावचा उगवता तारा आणि एक अस्सल हिरा. तसेच पैलवान निखिल माने, यूट्यूबवर गाजत असलेला पोरगा, भोसले शाळा सांगली. अशा अनेक कुस्त्या घेण्यात आलेल्या आहेत. आपले नम्र ग्रामस्थ मंडळ पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तरी कुस्ती शौकीनांनी या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहावे. टीप 100 पासून 2000 रुपयेपर्यंतच्या कुस्त्या मैदानाच्या दिवशी दुपारी 1 ते 3 या वेळेत जोडल्या जातील. सदरचे मैदान हे Kusthi Hach Dhyas या यूट्यूब चॅनेलवर थेट प्रेक्षेपण करण्यात येणार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.